नंदुरबारमधील एका शाळेतील तीन मुलांचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. यामध्ये ही तीनही मुलं वयस्क असूनही शाळेत रांगत प्रवेश करत असल्यामुळे कुतूहल निर्माण झालं. ही दोन्ही मुलं कुठल्या तरी आजारानं ग्रासलेली आहेत असा अंदाज आता कुठे बांधला जातोय.
हे तीनही विद्यार्थी शाळेत आल्यावर घुमू लागतात, सरपटू लागतात असं म्हटलं जातं. गेल्या पंधरा दिवसांपासून हा प्रकार इथे सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण परिसरात आणि शाळेत भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्याचा गंभीर परिणाम शाळेतील इतर एकशे पन्नास विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होतोय. परिणामी शाळा प्रशासन, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक चिंतातूर झालेत. हे दोन्ही विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेत इयत्ता सहावी आणि आठवीत शिकतायत. हे विद्यार्थी सकाळी शाळेत येताच अशा विचित्र हालचाली करू लागतात. अश्विन, सुमित आणि राहुल अशी या तिन्ही मुलांची नावं आहेत. हे तिघही जमिनीवर झोपून सापासारखे सरपटतात आणि वर्गात प्रवेश करतात. शाळेत हा अजब गजब प्रकार घडत असल्याने संबंधित शिक्षण विभागाचे अधिकारी लवकरच काहीतरी उपाययोजना करतील अशी आशा आहे. Bhikesh Patil, bureau report, T V nine Marathi, Nandurbar.